BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. सम इंजिनीअरिंग आणि कन्सल्टन्सी या फर्मचे नुकतेच शहाड कल्याण येथील अलिशान साई वर्ल्ड लिजंड या व्यावसायिक कार्यालयात असलेल्या नामांकित टॉवरमध्ये पहिल्या मजल्यावर प्रशस्त जागी दिमाखदार कार्यक्रमात उद्घाटन झालं. शहापूर तालुक्यातील आटगाव या ग्रामीण भागातून गरीब कुटुंबातून शिक्षण घेऊन आलेल्या संजय गजानन उबाळे यांनी मागील 3-4 वर्षांमध्ये सम इंजिनीअरिंग फर्मद्वारे व्यवसायात धाडसी पाऊल टाकलं आणि तो व्यवसाय वृद्धिंगत करण्याकरिता नूतन कार्यालय सुरू केलंय. यात oil and gas sector, refinery, power या सेक्टरमधील विविध नामांकित कंपन्यांकरिता पायपिंग आणि डिझायनिंगचं काम केलं जात आहे. त्यांनी या माध्यमातून आखाती देशातील कंपन्यांकरिताही piping designing, civil structure, plant लेआउटची कामं केली जातात. त्यांनी या कार्यालयात एक ट्रेनिंग सेंटर सुरू केलंय. ठाणे, पालघर या जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागातील बेरोजगार तरुण तरुणी या इंजिनिअरिंगमधील ऑटोकॅड 2D 3Dमधील प्रशिक्षण देऊन स्वाभिमानाने आपल्या पायावर उभे करण्याचा मानस या फर्ममधून असल्याचं याचे सर्वेसर्वा संजय उबाळे यांनी व्यक्त केला. या कार्यालयाची उद्घाटनाची फीत त्यांनी आपल्या अल्पशिक्षित मातोश्री, ज्यांनी आपल्या काबाड कष्ट आणि त्यागातून घडवलं, तिच्या शुभ हस्ते कापली. या प्रसंगी आपल्या संपूर्ण संघर्षाच्या काळात आपले सर्व कुटुंबीय, थोरले बंधू ॲडव्होकेट शेखर उबाळे, बोधामृतचे संपादक श्याम उबाळे आणि सर्व उबाळे कुटुंबीय, जाधव, थोरात, शेजवळ, घनगाव, जगताप, माने, दोंदे आणि त्यांचा मित्रपरिवार उपस्थित होता. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून त्याला अनुकूल बनवायचे बळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारात आहे आणि तो विचार आत्मसात करणं हीच खरी जीवनातील यशाची गुरुकिल्ली असल्याचं संजय उबाळे यांनी व्यक्त केलं. यासोबतच त्यांनी आपले थोरले काका आणि उबाळे कुटुंबियाचे आधारवड आदर्श शिक्षक स्मृतिशेष बुधाजी काशीनाथ उबाळे गुरुजी यांच्या संस्कारातून आणि मार्गदर्शनातून घडलो अशी त्यांच्या प्रतीची कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. या प्रसंगी त्यांचे सर्व नातेवाईक, मित्र, शुभचिंतक मोठ्या प्रमाणात त्यांना शुभेच्छा देण्याकरिता उपस्थित होते.
आमचा भाऊ आहे, त्याने एक चांगलं पाऊल टाकलेलं आहे, धाडसाचं पाऊल टाकलेलं आहे आणि ध्येय प्रेरित आहे तो. सुरुवातीपासून तर ते त्याला ध्येयाने पछाडलेलं आहे आणि मितभाषी जरी असला तरी त्याच्याकडे चांगल्या पद्धतीचं चातुर्य आहे, बुद्धिचातुर्य आहे आणि चांगल्या पद्धतीने माणसं हाताळण्याची जी काय हातोटी असते, माणसं जोडण्याची जी काही कला आहे, ती कला त्याच्यामध्ये उत्तम आहे. आज हे जे वास्तूमध्ये त्याने जे काही कार्यालय सुरू केलेलं आहे हे खरोखर एक अचंबित करणारं आहे. हे एवढं सहजासहजी शक्य नाही आणि त्या पद्धतीने त्याने हे जे धाडसाचं पाऊल टाकलं ते निश्चितच त्याला त्याच्यामध्ये यश येणार. कारण आज त्याचा पार्श्वभूमी जर पाहिली तुम्ही, आपण सर्वांनी, आपण सर्व नातेवाईक आहोत, आपण त्याला लहानपणापासून ओळखतो आणि त्यांनी ठरवलं की त्याच्यामध्ये तो यशस्वी निश्चितच होतो. त्यामुळे माझ्या मनात तरी काही शंका नाही की या ऑफिसची दिवसागणिक चांगली प्रगती होणार आणि चांगल्या पद्धतीने येथे भरभराट होणार. येथे जे कर्मचारी जे काम करतात, स्टाफ जो सगळा त्याने मायेने सगळा स्टाफ मला वाटतं सगळा गोळा केलेला आहे, जमा केलेला आहे आणि सगळे मी बघतो की त्यांचे एक कुटुंब म्हणून ती लोक इथे वावरतात. कोणी एक जे कार्यालयामध्ये जे आहे, जे काय तफावत असते की बाबा मी बॉस आहे, तर अशा पद्धतीचं मला वातावरण दिसत नाही. मी जेव्हा जेव्हा या कार्यालयामध्ये येतो, मागे त्यांच्या जुन्या कार्यालयात आलो त्यावेळेसही मला ही दिसलं, साम्य दिसलं. त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना स्टाफ वर्गाला अशी विनंती करेल की तुम्ही अशाच पद्धतीने मेहनतीने आणि परिश्रमाने या SECची कशी भरभराट होईल त्या पद्धतीने वाटचाल करा. आणि निश्चितच मी तुम्हाला एक सांगतो की जी SEC जे आहे आपली सम इंजिनीअरिंग कन्सल्टंट, याचं जेवढी प्रगती होईल ती तुमचीही प्रगती होणार आहे. ते जेवढं प्रगतीपथावर जाईल तेवढं आपल्या प्रत्येकाचं प्रगती, आपण प्रत्येका प्रगतीपथावर जाणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाने परिश्रमाने काम करायला हवं, चांगल्या पद्धतीने आपलं योगदान इथे द्यावं. आणि जे काय संजय आपला तुमचे जे काय आहेत सर, त्यांनी जे काय इथे तुम्हाला चांगला एक प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे, तर त्या प्लॅटफॉर्मचा उपयोग तुम्ही चांगल्या पद्धतीने करावा, त्याला सहकार्य करावं. कारण सम इंजिनिअरिंग जर इथे आज सुरुवातीला त्याने हे कार्यालय भाड्याने घेतलेलं आहे, तर माझी शुभेच्छा आहे की तुम्ही सर्वांनी जर त्याला साथ दिली तर हे तुमच्या मालकीचं कार्यालय निश्चितच काही दिवसात होईल. त्याच्यामुळे याची मला पूर्ण अभिमान आहे माझ्या भावावर. आज संजयच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते जुने दिवस आठवतात की संघर्षातून उभा राहिला तो, संघर्षातून त्याने पूर्ण सगळं हे विश्व सगळं त्याचं तयार केलेलं आहे. आज ह्या क्षणाला मला माझ्या वडिलांची आठवण येते की त्यांच्या डोळ्यामध्ये एक स्वप्न होतं, म्हणजे माझे वडील बुधाजी काशीनाथ उबाळे गुरुजी, आणि सगळ्या आमच्या भावंडांमध्ये त्यांना एक ते नेहमी बोलून दाखवायचे आणि त्यांचे एक भाकीत होतं की संजय जो आहे हा नक्कीच काहीतरी पुढे जाऊन करेल, नक्कीच तुमच्या सर्व भावांमध्ये पुढे जाईल. आणि ते म्हणायचे ते असे. त्यामुळे आम्हाला थोडासा राग वाटायचा, अरे काय बोलतात हे असे. परंतु आज खरंच त्यांनी त्यांचा तो शब्द जो आहे, जी काय त्यांचं जे डोळ्यातलं स्वप्न त्यांनी पाहिलं होतं, मला वाटतं त्याचं जे काही गुण आहेत ते त्यांनी हेरले होते आणि म्हणूनच ते अशा पद्धतीने लहानपणी म्हणजे साधारणतः 35, 30, 35, 40 वर्षापूर्वी ते असे म्हणून दाखवायचे की तुमच्या सर्व भावांमध्ये संजय हा चांगला प्रगतीपथावर जाईल. आणि निश्चितच आम्हाला आनंद आहे की आज तो चांगल्या पद्धतीने प्रगती करतोय. कुठलीही प्रगती किंवा एखादा माणूस जेव्हा आपल्याला दिसतो आणि आपल्याला सगळं त्याचं बाहेरचं सगळं असं व्यवस्थित वाटतंय, परंतु त्याच्या मागचा संघर्ष जो असतो तो खूप कठीण असतो. आणि तो संघर्ष आपण जर समजावून घेतला तर आपल्या अंगावर निश्चितच शहारे येतील. कारण संजयने शून्यातून तयार केलेला आहे. म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहायचं, आपल्या कुटुंबाला सावरायचं, त्यानंतर आपल्या हक्काचा निवारा तयार करायचा. हल्लीची पिढी जी आहे आमची, त्यांच्यासाठी तर चांगलं आहे की बाबा वडिलांनी घर करून ठेवलेलं आहे, सगळं काय आहे, एक एक दोन दोन घरं आहेत त्यांच्याकडे. आज आमच्या मुलांना आम्ही नेहमी म्हणतो की आम्हाला जेव्हा यायला लागलं तेव्हा आम्हाला स्वतःचं छप्पर नव्हतं. आम्ही संजयही भाड्याने राहिला, मी पण येऊन इथे ह्या शहरामध्ये आलो, भाड्याने राहिलो, पण आम्ही काही स्वतः संघर्ष करून काही स्वतःची वास्तू तयार करण्यात यश मिळवलं. तर अशा पद्धतीचा जो संघर्ष संजयने केला तो एकदम अंगावर शहारे आणणारा आहे. माझे मोठे बंधू त्याचे साक्षीदार आहेत. निश्चितच त्यांनाही डोळ्यामध्ये सगळ्या त्या आठवणी तरळल्या असतील, अश्रू आले असतील की खरोखर संजयचा जे काही संघर्ष आहे किंवा त्याने ज्या पद्धतीने दिवस काढले ते खरोखर एक स्फूर्ती घेणारे आहेत. त्याच्या आई आहेत इथे, त्याच्या मातोश्रीने पण त्याच्या भरपूर काही कष्ट केले, भरपूर काही त्रास सहन केला. त्याचे कुटुंब आहे, त्याच्या पत्नी आहेत. आता सुरुवातीला मी त्याचा पार्श्वभूमी सांगताना सांगतो की जेव्हा आम्ही त्याचं लग्न जमवायला गेलो तेव्हा प्रश्न पडला की ऑब्विसली की कोणी समोरच्या मुलगी देताना प्रश्न करतो की बाबा याला स्वतःचं घर आहे का. परंतु मी खरंच आमचे गोयलीचे जे सोयरे आहेत त्यांचं धन्यवाद मानतो की त्यांनी मुलामधलं एक कॅलिबर पाहिलं, पोटेन्शियल पाहिलं आणि मग अशा पद्धतीने त्यांचे जे सासरे आहेत हा सगळा जमवला आणि खरोखर अर्पणाने तुमच्या बहिणीने खरोखर त्याला चांगल्या पद्धतीने साथ दिली आणि आज त्याला जो काय यशस्वी आहे त्याच्यामध्ये जेवढा त्याच्या आईचा आणि इतर आमच्या सगळ्यांचा वाटा आहे त्याच्यापेक्षाही कणकभर जास्त त्याच्या पत्नीचा वाटा आहे. तर मी इथे असाच शुभेच्छा देतो की संजयची उत्तरोत्तर प्रगती हो आणि ही जी सम इंजिनीअरिंग आहे याचा मला अल्पावधीतच दिसलं पाहिजे की त्याने 50 नाही 100 कोटीचा टर्नओव्हर पार केला पाहिजे. हे खरोखर आम्हाला खूप आनंद वाटेल. याच्यानंतर मी माझे मोठे बंधू आहेत त्यांना त्यांचं मनोगत व्यक्त करायला सांगतो आणि मग बाकीच्या लोकांनी काही येऊन हे करावं, मनोगत व्यक्त करावं. जय भीम.